आत्ताची ब्रेकिंग न्यूज पंढरपुरातनं. भाजपचे एकनिष्ठ आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा मंत्रिमंडळातून पट्टा कट झाल्याने आर्य वैश्य कोमटी समाज आक्रमक झालेला दिसत आहे. सुधीर मुनगंटीवार यांची मंत्रिमंडळात वर्णी लागावी यासाठी आर्य वैश्य कोमटी समाजाच्या वतीने श्री विठ्ठल मूर्तीला दुग्धाभिषेक घालून महाआरती करत साकडे घातले.
सुधीरभाऊ मुनगंटीवार आमच्या महाराष्ट्रातल्या आर्यवैश्य समाजाचे नेते, आमच्या सगळ्यांचे श्रद्धास्थान, यांची राज्य मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून शपथविधी होऊ शकला नाही, म्हणजे त्यांचा कॅबिनेट मंत्रिमंडळात समावेश झाला नाही. त्यामुळे त्यांचा पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिमंडळात समावेश करावा यासाठी सर्व महाराष्ट्रातील भाजपचे वरिष्ठ नेते, त्याचप्रमाणे देशातील या संबंधित काम पाहणारे वरिष्ठ नेते यांना सुधीर भाऊंना परत एकदा मंत्रिमंडळात समाविष्ट करण्याची बुद्धी व्हावी आणि तशी बुद्धी त्यांना व्हावी याकरता मी आज पंढरपूर आर्यवैश्य कोमटी समाजातले बांधव, भगिनी आणि सर्व सुधीरभाऊ प्र-, मुनगंटीवार प्रेमी या ठिकाणी विठ्ठलाला साकडे घालत आहोत, विठ्ठलाला अभिषेक करून विठ्ठलाची पूजा करीत आहोत.
माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळात मंत्रिमंडळात स्थान मिळाले नाही. त्यांनी प- पंचवीस वर-, गेले पंचवीस वर्ष झाले ते, अम, मन-, मंत्रिमंडळात काम करत होते. अशा आमच्या, अ, निष्कलंकित आणि प्रामाणिक नेत्याला मंत्रिमंडळात स्थान मिळाले नाही, त्यांना वंचित ठेवलं गेलेले आहे. तर त्यासाठी आमचा हा कोमटी समाज फार नाराज आहे. अ-, आम-, आम्ही, अ, पंढरपूरवासियांनी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केली, आज त्याला दुग्ध अभिषेक केलेला आहे आणि त्यांच्या चरणी आम्ही साकडं घातलेलं आहे की आमच्या सुधीर भाऊंना मंत्रिमंडळात स्थान मिळावं, एवढीच मी, अ, विठ्ठलाचरणी प्रार्थना करते.